पुणे म्हणजे जसे शिक्षणाचे माहेरघर तसेच खवय्यांची राजधानी म्हटली जाते. याच पुण्याच्या उपनगरांमध्ये मात्र त्याच प्रमाणात चांगले दर्जेदार पदार्थ आणि स्वादासह सेवा देणाऱ्या हॉटेलांची संख्या तशी नगण्यच. असेच दर्जेदार पदार्थ आणि सुस्मित सेवा पुरवणाऱ्या निमग्रामीण उपनगरी भागातील हॉटेलचा चेकमेट टाइम्सने शोध घेऊन तो लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. त्यात आमच्या टीमला shivane उत्तमनगर या भागातील हॉटेल रुद्र हे भावले. चला तर मग आतमध्ये जाऊन पाहूयात पुण्याच्या खडकवासला, सिंहगड, पानशेत, वरसगाव या पर्यटन स्थळांसह एन डी ए अर्थात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या जवळ shivane उत्तमनगर भागातील देशमुखवाडी भागात असलेले हॉटेल रुद्र.
काय सांगाल, तुम्ही आज जेवायला आलाय, कशी टेस्ट आहे आणि काय सांगाल?
साधारणपणे उत्तमनगरपासून ते कर्वेनगरपर्यंत या फूड क्वालिटीचे कम्पेअर करणारं हॉटेल तरी माझ्या पाहण्यात तरी नाही आलं, कारण मी चुजी आहे खूप खाण्याच्या बाबतीत. मग त्याच्यामुळे मला यांची टेस्ट खूप आवडते, त्यामुळे मी वारंवार इथे येतच असतो. मी सर्व्हिस बेस्ट आहे यांची.
म्हणजे को वारजे किंवा कोथरूड वगैरे या एरियामध्ये सर्वात चांगलं हॉटेल आहे आणि व्हेरायटीज वगैरे खायला भरपूर मिळतात इथे आणि व्यवस्थित आहे जेवण आणि क्वालिटी वगैरे व्यवस्थित आहे आणि सर्विस पण चांगली मिळते.
सांगाल, या रुद्रमध्ये आज तुम्ही पार्सल घ्यायला आलात, कशी टेस्ट आहे, काय पदार्थ आहेत, कसे आहेत, काय सांगाल?
टेस्ट म्हणलं तर मॅडम इथं यांच्याकडं डे वनपासून मी आज इथं येतो आहे, म्हणजे आज गेली चार सहा महिने असेल यांच्या हॉटेलमध्ये की टेस्टबद्दल मला यांच्या इथे पनीर बास्केट आवडते. त्याच्यानंतर यांचं खाना खजाना आहे स्टार्टरमध्ये, ते एक आज अप्रतिम आहे. तर माझी फॅमिलीला दुसरी हॉटेल चालत नाही, म्हणजे ती चालत नाही, यांना रुद्रच पाहिजे. त्यामुळे आमच्या इथं या हॉटेलला आलो तर इथं टेस्ट आणि सर्व्हिस ही अप्रतिम आहे. खाली आहे मटका बिर्याणी एक नंबर आहे. मटका बिर्याणीमध्ये मला मटका बिर्याणी पण आवडते आणि यांची व्हेज बिर्याणी पण अप्रतिम आहे, म्हणजे रेड ग्रेव्हीमध्ये ती बिर्याणी मला जास्त आवडते.
काय शुभेच्छा द्याल दिवाळी?
नाही, दिवाळीच्या तर शुभेच्छा आहेच आमच्या याकडनं, पण यांची क्वालिटी असल्यामुळे लोकांनी प्रतिसाद घ्यावा यांचा एकदा तरी, म्हणजे त्यांना कळेल की यांची क्वालिटी कशी आहे काय आहे, त्याच्यानंतर ते ऑटोमॅटिक येतील लोक बरोबर.
कोथरूडपासून उत्तमनगरपर्यंत पहिलंच व्हेज रेस्टॉरंट या परिसरामध्ये ओपन झालेलं आहे आणि नाग ग्राहकांचा देखील योग्य प्रतिसाद या रेस्टॉरंटला मिळत आहे. विशेष म्हणजे या रेस्टॉरंटमध्ये छोटे मोठे कार्यक्रमसुद्धा घेण्यात घेता येतात अशी सोय देखील करण्यात आलेली आहे. आ वाढदिवस असो, बारसा असो किंवा छोटीशी एंगेजमेंट पार्टी असो किंवा आपल्या व्यवसायाची छोटीशी पार्टी असो, यासाठी एक हॉल उपलब्ध करण्यात आला आहे आणि त्या हॉलमध्ये बुफेची सोयसुद्धा करण्यात आलेली आहे. सर्व सोयी अस असलेलं हे रेस्टॉरंट आहे आणि तसंच खाद्यपदार्थांची क्वालिटी आणि सर्व प्रकारचं जेवण या ठिकाणी मिळतं. या रेस्टॉरंटला आमच्या चेकमेट टाईम्सच्या खूप खूप शुभेच्छा. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चेकमेट टाईम्सला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती लाईक करायला विसरू नका.